पहा, ज्ञानाच्या माध्यमातून अक्षय सुखाची प्राप्ती कशी मिळते पहा. ज्ञान कशाला म्हणतात हो? ज्ञान कशाला म्हणतात? बारसगावमध्ये कोणी सांगू शकतं का उठून मला? तुम्ही ज्ञान कशाला म्हणता? दोन प्रकारचं ज्ञान आहे. एक पोट भरायचं ज्ञान आहे, ते ज्ञान वरती कामाला येत नाही. आणि दुसरं ज्ञान आहे देवप्राप्तीचं ज्ञान. आणि त्या देवप्राप्तीच्या ज्ञानाला शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे स्वरूपाची प्राप्ती. कशाची प्राप्ती? स्वरूपाच्या प्राप्तीला आम्ही ज्ञान म्हणतो. आणि स्वरूपाच्या प्राप्तीकरता बाधा कशाची? स्वरूपाच्या प्राप्तीला बाधा कशाची? मल, विक्षेप, आवरण, या तीन मलांची बाधा आहे. आणखी कशाची बाधा आहे? मायामल, कार्मिक मल, आणवमल, या तीन प्रकारच्या मलांची बाधा आहे. आणि हे तीन प्रकारचे मल निघून जावेत म्हणून आईच्या गर्भामध्ये 8 महिन्याचं अर्भक असताना आपल्या वीरशैव धर्मामध्ये शिवज्ञान देणारी दीक्षा सांगितलेली आहे. काय देणारी? काय देणारी? शिवज्ञान देणारी दीक्षा. किती जणांनी घेतली आईच्या पोटामध्ये 8व्या महिन्यामध्ये असताना? आता आईच्याच गळ्यात नव्हता, त्या बाळाच्या पोटामध्ये कुठं जाणार आहे? आणि अशा आया जर जन्माला आल्या तर त्या धर्माचं वाटोळ आहे की नाही? आणि म्हणून खिशामध्ये 10 रुपयाच्या 1000 नोटा ठेवण्यापेक्षा 1000 रुपयाची, आणि म्हणून नुसतं लिहिल्यानं कैलासवासी पद भेटत नाही महाराज. साधा पासपोर्ट नाही तर माझ्यासाठी मला पुन्हा मागं जावं लागलं, पुन्हा ते पासपोर्ट आणावा लागला, मग प्रवेश दिला महाराज. मग साधारण पासपोर्ट नसेल तर या देशातून त्या देशामध्ये जाता येत नाही. गळ्यामध्ये लिंग नसेल तर या लोकातून त्या लोकात कसं जाता येईल? आणि म्हणून सदैव गळ्यामध्ये लिंग असावा हे ज्याला कळतं त्याला आम्ही ज्ञान म्हणतो. शिवा.
कळालं का ज्ञान कशाला म्हणायचं? एकानं मला प्रश्न केला, मग लिंग का गळ्यात असावा हे तरी सांगा आम्हाला. मग सांगितलं त्याला मी, दीयते परमज्ञानम क्षीयते पाशबंधनम. परमज्ञान देणारं तत्व म्हणजे लिंग आहे बाबा, पाश मुक्त करणारं तत्व म्हणजे लिंग आहे बाबा. आणि म्हणून तो लिंग गळ्यामध्ये असावा. म्हणून एका ठिकाणी म्हटलेलं आहे, सोड आता सोड आता कल्पना ही मनाची, आणि अंगावरी लिंग तुला भीती कुणाची. आपला लिंग कुंटीवर आहे आणि म्हणून देवर्षी आठवतात. आपला लिंग कुठं असला पाहिजे? मज हृदयी सद्गुरु तेने तारिलो हा संसार पुरू. माझा गुरु माझ्या हृदयामध्ये असावा, माझ्या गुरुनी दिलेला लिंग माझ्या हृदयावर असावा, ही माझी ओळख आहे. आणि ही ओळख आपण विसरून गेल्यामुळं पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम, हा जाणं येणं वाढलेलं आहे. आणि म्हणून शास्त्रानं सांगितलं, अरे बाबा हे दुःखाला कारण आहे. जन्म दुःखम जरा दुःखम जारा दुःखम पुनः पुनः संसार सागरम दुःखम तस्मात् जाग. निजू नका जागा जागा, आपुल्या स्वधर्माने वागा. आपला धर्म म्हणजे काय? धर्मो लिंगार्चनात्मक. काय? लिंग.